आज आपण बनवणार आहोत अगदी रेस्टॉरंट स्टाईल मसाला पापड, खायला छान अशी कुरकुरीत आणि चविष्ट. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे उडदाची पापडं घेतलेली आहेत, रेडीमेडच पापड आहेत हे. आता आपण यांना भाजून घेऊया. तर भाजण्यासाठी मी इथे कोळशांवर भाजणार आहे पापड. शेगडी पेटवून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता मी हे कोळशांवर छान असे पापड भाजून घेत आहे, बघू शकता. या प्रकारे दोन्ही बाजूने छान असे अलटून पलटून हे पापड भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता या प्रकारे. तर बघा या प्रकारे मी हा पापड भाजून घेतलेली आहे. याच प्रकारे आता आपल्याला सर्व पापड भाजून घ्यायचे आहेत. छान असे दोन्ही बाजूने पापड भाजले पाहिजेत. या प्रकारे असं पापड भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता हा दुसरा पापड सुद्धा छान असं भाजून घेतलेली आहे मी, बघू शकता तुम्ही. आता आपण हे दोन पापड जसे भाजले याच प्रकारे आता आपल्याला हे सर्व पापड भाजून घ्यायचे आहेत. काही वेळानंतर बघा सर्व पापड भाजून झालेले आहेत आणि हा शेवटचा पापड आहे. तर बघू शकता तुम्ही सर्व पापड भाजून झालेले आहेत. तर चला आता आपण या साध्या पापडांचा मसाला पापड बनवूया. तर त्यासाठी मी सर्वात आधी इथे एक पापड घेत आहे. पापड घेतल्यानंतर आता इथे आपल्याला टाकायचे आहेत कांदे. तर बघू शकता कांद्यांबरोबरच मी कोथिंबीर पण कापून घेतलेली आहे मिक्सच, बघू शकता तुम्ही. तर आता हे कांदे आणि कोथिंबीर आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर टमाटर टाकून घ्यायचं आहे आणि हे सर्व साहित्य अगदी बारीक कापून घ्यायचे आहे, बघू शकता तुम्ही या प्रकारे. कांदे टमाटर तुम्ही तुमच्या टेस्टनुसार टाकू शकता. त्याचबरोबर अगदी चिमूटभर मिरची पावडर टाकायची आहे. त्याचबरोबर अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आहे. आणि त्यानंतर आता आपण इथे चाट मसाला टाकूया. चाट मसाला मी इथे थोडा जास्त टाकत आहे, अर्धा चम्मच. चाट मसाला टाकल्यानंतर आता आपल्याला इथे सेव टाकायची आहे. तर बघू शकता आता इथे सेव पण तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग टाका. तुम्हाला जर जास्त सेव आवडत असेल तर जास्त वापर करू शकता तुम्ही. तर बघू शकता आता या प्रकारे आपला तयार झालेला आहे मसाला पापड. अगदी सोपी रेसिपी आहे आणि खायला रेस्टॉरंटमध्ये मिळतोय मसाला पापड तशीच चव लागणार या पापडची. तर एकदा तरी या प्रकारे मसाला पापड नक्की बनवा, खूपच इझी रेसिपी आहे. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.